इकडे Beed जिल्ह्यातल्या माजलगाव, केज, अंबाजोगाई, वडवणी या परिसराला अवकाळी पावसाने तडाखा दिलाय. यातही माजलगाव तालुक्यातील टाकरवण शिवारामध्ये जवळपास अर्धा तास जोरदार वादळी वारा झाला आणि त्यामुळे या परिसरातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. वाऱ्यामुळे झाडाखाली आंब्याचा अक्षरशः खच पडला होता. याची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी.
Beed जिल्ह्याला अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. विशेषतः Beed जिल्ह्यातील माजलगाव, अंबाजोगाई, केज आणि गेवराई परिसराला हा फटका बसला आहे. या भागातील आता आंबा उत्पादक या अवकाळी पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे अडचणीत आलेत. आपण सध्या माजलगाव तालुक्यातील टाकरवण परिसरात आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांनी आंब्याची जोपासना केली होती. मोठ्या प्रमाणात आंब्याचे फळबागा या या ठिकाणी या परिसरात आहेत, परंतु वादळी वाऱ्यामुळे या आंब्याचं मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. टाकरवण परिसरातील हे शेतकरी आहेत, यांची जवळपास दोनशे झाडं या या एका ठिकाणी आहेत आणि वादळी वाऱ्यामुळे आता या आंब्याचं मोठं नुकसान झालंय. कशा पद्धतीने आपण पाहू शकतो, आंब्याचा अक्षरशः सडा या ठिकाणी पडलाय. वादळी वारं जवळपास अर्धा तास या परिसरात गोंगावत होतं आणि या वादळी वाऱ्यामुळे आता या शेतकऱ्याला अडचणीत आणलंय. गेल्या वर्षभरात या आंब्याची जोपासना केली, यासाठी खत असेल, मजुराचा खर्च असेल, फवारणी असेल, ती लाखोंच्या घरात गेलाय. परंतु आता या नुकसानीचा भरपाई प्रशासन देणार का हा खरा प्रश्न आहे. कारण आता चोवीस तास उलटून गेले तरी देखील अद्यापर्यंत प्रशासनाने याकडे दखल दिलेली नाहीये. प्रशासना प्रशासनाकडे पंचनाम्यासाठी मागणी केली, परंतु अद्याप कुठलाही अधिकारी या ठिकाणी दाखल झाला नाही. अशाच पद्धतीने अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. त्यामुळे आता तातडीने याची दखल घ्यावी आणि या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी पुढे केली जात आहे. Uday Nagargoje, Pudhari news, Beed.